किती ताकद आहे याच्यात ते औषध लिहिलंय. कुठं आहे औषध आता हुडकाय पाहिजे. माऊलींनी एक ओवी आहे बघा, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेणे ही निगमवल्ली प्रगट केली. या माऊलीनं निगम या शब्दाचा अर्थ आहे बाहेर पडणं किंवा वेद, आणि वल्ली या शब्दाचा अर्थ आहे की ती वेद औषध, बाहेर पडण्याचं औषध माझ्या माऊलीनं या ग्रंथात लिहून ठेवलेलं आहे. विषयाच्या औषध बाहेर पडायचं आहे ना, मग औषध कुठं आहे यातलं? आता औषध तुम्हाला सांगतो कुठं आहे औषध विषयाच्या. कारण इकडं जो आनंद आहे, एवढा आनंद आहे, एवढा आनंद आहे की तो आपल्याला आनंद भेटत नाही सध्या. कारण विषय काय आहे, कारण आनंद डोळ्यानं दिसणारा आनंद नाही. हा जो आनंद आहे हा चिदानंद आहे, हा डोळ्यानं दिसत नाही. त्याच्यासाठी त्या डोळ्याचं ऑपरेशन करावं लागतं. ऑपरेशन केल्यानंतर हा आनंद दिसतो. त्यासाठी गुरु अंजन नावाची एक डबी भेटते, त्याचा ड्रॉप डोळ्यात टाकावं लागते आणि आलेला जो पडदा आहे आपल्यावरती तो निघून जातो. म्हणून इकडे जो आनंद आहे विषयाचा आनंद आहे. पाच विषय आहेत, पाच. त्या पाच विषयाचा विष आपल्या शरीरात एवढा प्रभाव करते की त्यामुळे आपल्याला हा परमार्थ गोड लागतोय. आपण पूर्वीच्या जेव्हा आपण शाळेत होतो, 9वी 10वीला जावा, 10वी किंवा 12वीला एक विषय असायचा आपल्याला 4-5, त्यातला एखादा जर विषय आपला राहिला समजा तर काय होत होता, नापासन परत त्या वर्गात राहायचं. एक विषय राहिला तर अख्खं वर्ष रिपीटर.
रिपीटर.
तसं ही 5 विषयातला एक जर राहिला रिपीटर नाही, परत 84चा फेरा.
एक रिपीट.
रिपीट एक ठेवला तर 5 विषय आहेत आणि एवढा विषय एका एका प्राण्याजवळ एक विषय आहे, तर तो जर त्याच्याजवळ एकच प्रभाव आहे बरं का त्याच्याकडे, तर त्याचा तो घात करतो ना. आपल्याकडे पाचही आहे. कुठला आहे? शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, 5 प्रकारचा विषय. शब्द हा विषय आहे, तो हा कानाचा विषय आहे. शब्द कानानं ऐकू वाटतो, मग काय ऐकू वाटतं? जर त्या शब्द जर असेल कानानं ऐकण्याचा तर तो हरिण नावाचा प्राणी आहे, हरिण नावाचा, जर त्याला मधुर जर संगीत ऐकायला जंगलात कुठंतरी, तो विषयाला बोलतो त्या नादाच्या आणि त्याचा काय करतो, घात होतो. तसं रूप हा कशाचा आहे विषय, लाईटवर जर फिरतात ना ते त्यांना तो प्रकाश देतो, त्या रूपाकडे ते आकर्षण होतात.
त्यांचा घात होतो. रस हा कोणाचा विषय आहे? माश्याचा. माशा काय करतो? एकच प्रभाव आहे रस, त्याला तो जर भेटला तर त्याच्याकडे तो आकर्षण होतो, त्याचा घात होतो मासा त्या रसाच्या विषयामुळे. गंध हा विषय कोणाचा आहे? भुंग्याचा आहे. भुंग्याला जर तो त्या पाकळ्यात लाकड फोडणारा जर भुंगा असेल, तो जर कमळाच्या पाकळ्यात जर अडकला, ज्याला लाकड फोडायची एवढी ताकद आहे, पोकारतो, तर तो काय कमळाच्या पाकळ्या त्याच्याशी अवघड आहे काय फोडायच्या? तर नाही, तो फुटत नाही, कारण तो त्यात अडकतो. म्हणजे त्याला गंध तो आहे, गंधामध्ये अडकतो तो. आणि शब्दरूप, स्पर्श रूप, रस, गंध हे पाच विषय आहेत आपल्याकडे. हे पाच विषय आपल्याकडे आहेत. त्यातला एक जरी विषय आपला मागे राहिला तर आपल्याला परत 84च्या फेऱ्यात यावं लागतं. म्हणून जर शब्द विषय जर कानाचा आहे तर कानानं नेमकं काय ऐकलं पाहिजे आणि आपण काय ऐकतो? प्रत्येक वेळेला या कानाच्या माध्यमातून आपल्या अंगामध्ये विष जात आहे. मग आपण ज्ञानेश्वरीचं एखादं कीर्तन ऐकतोय का? काय याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, हे आपण आपल्या कानानं बसल्या विषय कसे असते तर कानानं अध्यात्मातलं बोलतो का घरातलं बोलतो? ही शब्द विषय ह्या कानानं आपल्याला ते विष आपल्या अंग कानामध्ये जात आहे. स्पर्श नावाची जो विषय आहे स्पर्श नावाचा, मला सांगा स्पर्श आहे, आपण जेवढे ज्ञानेश्वरीच्या याच्या ओव्यामध्ये बोट आपण फिरवली, याचा स्पर्श आपल्याला आवडतो का? नाही आवडत. आपल्याला रील, आता रील आले त्या, त्याचा स्पर्श मोबाईलचा गळ्यात वाटतं, स्पर्श आवडतो का आपल्याला? माळ गळ्यात घालू वाटत नाही, सोन्या चांदीचा स्पर्श आपल्याला आवडतो. विषय आतमध्ये येत आहे, कारण माळाचा स्पर्श आपल्याला आवडत नाही. रस हा जिभेचा विषय आहे बरं का. रस माझा मगाशी राहील, रस हा जिभेचा विषय. मग या जिभेला नेमकं काय खावं वाटतंय? पुरी भाजी खावं वाटते का इकडचं? मग इकडचं जर खावं वाटत असेल तर तो विषय आपले विष येते कुठल्या माध्यमात, पाच ठिकाणांना विष आपल्यामध्ये येते बरं का. मग जर ह्या जिभेचा जर चसला पुरवायचा असेल तर ते विषय रूप, रस, गंध, नाकानं काय श्वास, गंधात आपण हे झालेलो आहे. त्यामुळे पाच प्रकारचं विष आपल्या शरीरामध्ये येतंय आणि आपण त्या गोड असा परमार्थ आहे तो आपल्याला कडू लागतोय. मग याला नेमकं औषध काय आहे? औषध एकच आहे की माऊलीने लिहिले, जाणतेने गुरु भजीचे तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषी. जाणत्या गुरुला शरण गेल्यानंतर या विषयाचा प्रभाव तुमच्यावरती होत नाही. ते विष काढायचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. विषाचा प्रभाव आपल्यावर कधी होणार नाही?
कधी होणार नाही. जेव्हा माणूस मरल, माणूस मेल्यावर बॉडी विषयाचा काही परिणाम होणार नाही. मग तसं जी सद्गुरू आहेत आपल्याला जिवंतपणे मरण्याची कला शिकवतात बरं का. मग या विषयांचा प्रभाव आपल्यावरती होत नाही. ते जिवंतपणे आपल्याला मरण्याची कला शिकवल्यामुळं ना आपल्याला ती विष काढण्याचं काम करतात. त्यासाठी त्यांनी कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतुष्टी. त्या जाणत्या गुरुला शरण गेल्यानंतर ते आपल्याला विषयामधून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सांगतील आणि तो जर मार्ग आपण त्यांना शरण गेलो तर मग आपल्याला हा जो खरा जो गोड परमार्थ आहे हा गोड लागल आणि जो कडू हा संसार हा कडू लागल. त्यासाठी आपण आता काय करायचं हे आपल्या हातात आहे. त्यामुळं पारायण सोहळा चाललाय. लेट तुम्हाला पण होते, मला 10 मिनिटं बसायची संधी दिली, मी बोलतो आणि मी माझी सेवा संपवतो. वरदाई विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. वासुदेव हरे वासुदेव हरे वासुदेव हरे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त अवधूत.
अर्धा तास बाकी आहे, घ्यायचं पुढं तर राहिलेला अध्याय का बंद करूया. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. वासुदेव हरे वासुदेव हरे वासुदेव हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत. श्लोक क्रमांक 13, अध्याय अथवा श्लोक क्रमांक 13. ओम एकाक्षर ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिम्. तैसे ओंकार विस्मरले आले तेथेचे प्राण पुरे, न अनादिपुरे पूर्ण ब्रह्म मनोविन प्रणव नाम हे एकाक्षर ब्रह्म. जो माझे स्वरूप स्मरण संता या परी त्यांनी देहाते तो विशुद्धी परमाते जया माया आणि कारण नाही. हे अर्जुना जरी उपाये तुझ्याशी ज्ञान ऐसे आहे, नाही स्मरण होय कायसे आवयंती. इंद्रिय अनुगत पडली दीपिकाचे स्वरूप झालिया आतुबाहेर होईल्या मृत्युशय्ये. ते वेळी पैसावे चिंतने नट होणे दोन्ही करणे एक कार्याचे अंतकरणे श्रवण करावा. तरी ऐशी आवड म्हणी जनाला आधार शिरोमणी पै नित्य सेविला मी निदाने सेवक होय. अनन्यचेता सततं यो मां स्मरति नित्यशः तस्मान् सुलभा पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखमव्ययमुत्तमां स्मृतं नाप्नुवन्ति महात्मनः संसिद्धिः परमात्मतः. ते विषयाची देऊनी प्रवृत्ती वाहुनी माझे हृदय सुनी गोविंदादी परी गोविंद्या भेटले नाही सुधारिका. एक ऐसे निरंतर एकवटले जे अंतःकरण मनसे निघडले नीच होऊन ते उपासले. त्या देहावसान जे पावे ते मन स्मरावे. मग म्या जरी पाहावे तरी उपासिते कायसे. पैरंगू एका आजेपणे काकुळती धावका धावणे तरी तयाचे ज्ञानधामे काय नगरे माझ. आणि भक्ताई तिची दशा याची भक्तीची सोसो कायसा म्हणून हा धुने ऐसा नावा काढावा. ती जे वेळी स्मरावा ते वेळी स्मरणाने पावावा तो आवाज जीवाचा.